Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर अ, लवकरच गौराई गणपतीचं आगमन होणार आहे आणि त्याचबरोबर सध्या सणासुदीचे दिवस हे सुरूच आहेत. तर अ, अशा वेळी आपल्याकडे एखादी तरी फॅन्सी ट्रेंडी क्लासी साडी असायलाच हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा तीन साड्यांचे प्रकार जे की सध्या खूपच फॅशनमध्ये आहे, trending मध्ये आहे. तर अ, या साडीबरोबर तुम्हाला डिझायनर ब्लाऊज पीस मिळणार आहे, ज्यामुळे या साडीची शोभा अधिकच दिसून येते. अ, ही साडी वेअर केल्यानंतर तुम्हाला खूपच कम्फर्टेबल फील होईल, कारण की याचं फॅब्रिक जे आहे शिफॉनमध्ये आहे आणि डिझायनर ब्लाऊजमुळे तर ही दिसायला खूपच जास्त ॲट्रॅक्टिव्ह दिसते, कम्फर्टेबल, त्याबरोबरच अफोर्डेबलसुद्धा ही साडी तुम्हाला मिळणार आहे. अगदी अ, सहाशे पन्नास रुपये या साडीची किंमत असणार आहे आणि फ्री शिपिंग असणार आहे. सो तुम्हाला जर ही साडी व- हवी असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर या साडीमध्ये खूपच युनिक असे कलर्स तुम्हाला बघायला मिळतील. हा साडीतला दुसरा प्रकार. तर अ, ही बॅन बांधणी पॅटर्नमध्ये आहे आणि यावर सुद्धा तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज, डिझायनर ब्लाऊज बघायला मिळेल. तर अशा प्रकारच्या साड्या अंगावर घातल्यानंतर खूपच उठून आणि खुलून दिसतात. जर सणासुदीच्या दिवसांमध्ये आपल्याला कम्फर्टेबल साडी हवी असते, कारण की आपल्या मागे खूपच धावपळ, अ, खूप जास्त कामं असतात. गौराई गणपती म्हटल्यानंतर तर अ, गृहिणींना खूपच जास्त कामं असतात. सो अशा वेळी अशा फॅन्सी, क्लासी आणि कम्फर्टेबल साडी जर असेल तर उत्तमच. सो सो ही साडीसुद्धा तुम्ही नक्कीच परचेस करू शकता आणि अगदी अफोर्डेबल रेटमध्ये तुम्हाला ही मिळणार आहे. याची प्राईससुद्धा सिक्स फिफ्टी म्हणजे सहाशे पन्नास आहे, फ्री शिपिंग असणार आहे. तुम्हाला जर ही साडी हवी असेल तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि यामधले कलरसुद्धा खूप युनिक दिलेले आहे, डार्क कलर आहे. सो तुमचा जर स्किन टोन फेअर असेल तर ही साडी तुमच्यावर खूपच जास्त उठून आणि खुलून दिसेल. तर तिसऱ्या साडीचा प्रकार असणार आहे प्लेन साडी, त्याबरोबर बरोबर डिझायनर ब्लाऊज तुम्हाला बघायला मिळेल अं, वेगवेगळ्या कलरमध्ये, बट व्हाईट कलरचा ब्लाऊज तुम्हाला इथे बघायला मिळेल, ज्यावर की खूप जास्त छान ॲट्रॅक्टिव्ह असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे आणि यामधले कलरसुद्धा खूप छान आहेत. So thanks for watching my full video. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवर घेऊन येत असते fashion, beauty, hair care, skin care related video. So या विषयांमध्ये तुम्ही जर इंटरेस्टेड असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care, bye. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा.